नमस्कार शिक्षक बांधवांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा इग्नाइट अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. माझं नाव अमोल गाडेकर. शिक्षक बांधवांनो, एक नवीन परिपत्रक एक दोन दिवसापूर्वी शासनाच्याकडनं प्रसिद्ध करण्यात आलं आणि ज्या परिपत्रकामध्ये केंद्रप्रमुख भरती संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत. तर त्या परिपत्रकामध्ये नेमकं काय दिलंय ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम पाठीमागं बघितल्यानुसार तुम्हाला हे परिपत्रकाची प्रिंट जी दिसतीये आणि 27 डिसेंबर 2023 हे परिपत्रक जे तर सरकारकडनं प्रकाशित करण्यात आले. आता बऱ्यापैकी शिक्षक बांधवांची मागणी होती की याच्यावरती व्हिडिओ बनवा, नेमकं या परिपत्रकामध्ये काय, म्हणून आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय. तो याच्यामध्ये स्पष्ट दिलं की केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नती प्रक्रियेबाबत, तुम्हाला हवं तर झूम करून मी दाखवू शकतो. तर केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नती प्रक्रियेबाबत हे ॲक्च्युअलमध्ये परिपत्रक जे तर ते पदोन्नतीसाठीच आहे, त्याच्या संदर्भात हे पदोन्नती, पण याचा इम्पॅक्ट आपल्या आगामी होणाऱ्या परीक्षेवरती होईल का नाही यासाठी हे महत्त्वाचं असेल. तो केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नती प्रक्रियेबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून वेळोवेळी निश्चित करण्यात आलेल्या धोरणानुसार व सुधारित कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्याबाबत. मग यांचं जे काही प्रमोशनल बेस आहे केंद्रप्रमुख पदाचा, त्या प्रमोशन बेसवरती यांचं म्हणणं आहे की पुढील जे काही ध्येय धोरण आहे, जी काही कारवाई आहे ती करण्यासंदर्भात हे शासनाचं परिपत्रक आहे. आता या परिपत्रकामध्ये काय महत्त्वाचा उल्लेख दिलाय तर इथं तुम्हाला काय जाणून घेणं गरजेचं आहे. दिनांक बघा 27 डिसेंबर 2023 आणि याच्यामध्ये हे जे काही त्यांनी संदर्भ दिले तर पहिला संदर्भ दिलाय शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, दुसरा दिलाय शासन अधिसूचना 2013-2014ची आणि तिसरा दिलाय शासन निर्णय, हा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग संकीर्ण 2022, त्याच्यामध्ये परिपत्रकामध्ये जे बदल झाले त्याच्यात आली बघा तारीख 1/12/2022 व 27/9/2023. तो ऑब्व्हियसली मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण याच्यावरती चर्चा केली की 27/9/2023 नुसार जी तर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे असं हे परिपत्रक आहे. म्हणजे आपल्याला ऑलरेडी त्या व्हिडिओमध्ये माहिती आहे, जशी याचिका दाखल करण्यात आली होती त्या संदर्भात, तर 27/9चं ते परिपत्रक आहे. त्या परिपत्रकानुसार तुमची आगामी होणारी केंद्रप्रमुख भरती जी तर ती होणार आहे. या संदर्भात पदोन्नती संदर्भात नेमकं सरकारचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊया. आता हा जो काही भाग आहे हा 3 भाग आहे, आदेश नंबर किती आहे 3 नंबरचा, हे तर तुम्हाला लक्षात ठेवायचं. बेसिकली डायरेक्ट आपण जर याच्यावरती गेलो, कशावरती प्रस्तावना वाचायची तुम्हाला गरज नाही, डायरेक्ट तुम्ही जर या शासन परिपत्रकावरती गेले तर याच्यामध्ये स्पष्ट काय सांगितलं आपण सगळं मुद्दे जाणून घेऊया. तो पहिला मुद्दा याच्यामध्ये दिलाय की महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मधील केंद्रप्रमुख पदाच्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याची कारवाई ही विधिवत असल्याने काय तर हा जो नियम आहे, हा जो सेवा प्रवेश अधिनियम आहे 1967चा, याच्यामध्ये काय सांगतंय तर याच्यामध्ये सुधारणा करण्याची कारवाई विधिवत असल्याने, याचा अर्थ काय होतो तर सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, याच्यावरती याचिका दाखल झाली. सदर विधिवत प्रक्रियेस काही अवधी लागण्याची शक्यता आहे. सरकारचं म्हणणं आहे की या प्रक्रियेमध्ये अवधी लागू शकतो. त्यानुसार शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भाधीन संदर्भ क्रमांक 3 येथील, आता आपण 2 मिनिटांपूर्वी जो संदर्भ क्रमांक 3 बघितला तेथील 1/12/2022 व 27/9/2023 शासन निर्णयान्वये केंद्रप्रमुख पदासंदर्भात धोरण निश्चितीप्रमाणे महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा प्रवेश नियम 1967 मधील केंद्रप्रमुख पदाच्या सेवा प्रवेश नियमात आवश्यक त्या सुधारणा करण्याची कारवाई स्वतंत्ररित्या सुरू आहे. म्हणजे यांचं स्पष्ट असं म्हणणं आहे की हा जो काही सेवा प्रवेश नियम आहे 1967चा, या नियमामध्ये हे जे काही 2 डेट्स दिल्या, या 2 डेट्सच्या शासन निर्णयान्वये आवश्यक ती काय केली जाते, सुधारणा केली जाते आणि त्याची स्वतंत्ररित्या कारवाई चालू आहे, परंतु सध्या विधिवत असल्याने त्याच्यामध्ये थोडासा वेळ लागतोय. बरं, सबब महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियम 1967 मध्ये आवश्यक त्या सुधारणेसंदर्भात सुधारित अधिसूचना निर्गमित होईपर्यंत, म्हणजे याच्यामध्ये अपडेट येईपर्यंत केंद्रप्रमुख संवर्गातील पदोन्नती संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भातील संदर्भ क्रमांक 3 येथील नमूद शासन निर्णयातील सुधारणा तरतुदीप्रमाणे कारवाई करण्यात यावी. याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ काय होतो बघा, याच्यामध्ये आपण समजू शकतो. यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या काही नवीन सुधारणा आहे त्याच्यासाठी अजून वेळ लागतोय, त्या सुधारणा होणार आहे, पण या सुधारणांच्या अंती, या सुधारणा होईपर्यंत जो काही संदर्भ क्रमांक 3 दिलेला आहे त्याच्यामध्ये शासनाने जे परिपत्रक जारी केले त्यानुसार कारवाई करण्यात यावी. म्हणजे जो काही 27/9/2023 27/9/2023चा, माफ करा, 27/9/2023चा जो काही शासन निर्णय यानुसारच इथून पुढची कारवाई सुरू असावी. म्हणजे सध्याचा जो काही आदेश पारित केलाय सरकारने म्हणतोय मी, जो काही त्यांचं परिपत्रक आलंय त्यानुसारच ही सुधारित कारवाई व्हावी असं सरकारचं म्हणणं आहे या परिपत्रकानुसार. ठीक आहे. त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नती संदर्भात शासनाकडे मार्गदर्शनासाठी प्रलंबित प्रकरणाबाबत ही नियुक्ती प्राधिकारी तथा सक्षम प्राधिकारी यांनी त्यांच्या स्तरावरती सदर मार्गदर्शक सूचनाप्रमाणे कारवाई करावी. मग हे सगळे जे मुद्दे दिले हे पदोन्नती संदर्भात दिलेले, याच्यामध्ये कुठेही हा मुद्दा विभागीय स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जे काही तुमची भरती होणार आहे तसा मुद्दा कुठेच दिलेला नाही, पदोन्नतीचा दिलाय. परंतु याच्यामध्ये जो उल्लेख आहे कोणता, तो म्हणजे 27/9/2023 प्रमाणे कारवाई व्हावी. मग 27/9/2023 मध्ये काय दिलंय तर 6 वर्षाचा जो काही क्रायटेरिया आहे तर तो लागू केलाय सरकारने आणि त्याच्या विरोधात याचिका केली. तर सरकार इथं या शासन परिपत्रकानुसार काय सांगण्याचा प्रयत्न करते तर सध्या तरी त्याच्यामध्ये बदल अपेक्षित, म्हणजे बदल अपेक्षित आहे लोकांना, आणि ते बदल होईपर्यंत 27/9/2023 पर्यंत जो काही शासन निर्णय यानुसार कारवाई व्हावी. ह्या दोन निर्णयानुसार इथून पुढची कारवाई असं त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे आणि हे पदोन्नती संदर्भात आहे. याचा आपण एक असा निष्कर्ष काढू शकतो शिक्षक बांधवांनो की याच्यामध्ये स्पष्ट सांगितल्यानुसार हा परिपत्रकाचा जो काही निर्णय आहे यानुसार केंद्रप्रमुख भरती व्हावी असं सरकारचं म्हणणं आहे. परंतु इथं सरकारने हे पण सांगितलंय की ही प्रक्रिया विधिवत आहे. आता याच्यातनं दोन मुद्दे क्लिअर होतात आपल्या एक्झाम संदर्भातले. बाकी कोण कोणत्या व्हिडिओमध्ये काय सांगते हा मुद्दा इथं वेगळा येतो, परंतु पहिला महत्वाचा मुद्दा की तुमची एक्झामला कुठल्याही प्रकारचा स्टे आलेला नाही.
एक्झामला कुठल्या प्रकारचा स्टे आलेला नाही किंवा एक्झाम तुमची पोस्टपोन होईल असंही सरकार म्हणत नाही, पण प्रक्रियेला वेळ लागतोय. मग प्रक्रियेला जर वेळ लागतोय तर एक्झाम तुमची 100% होणार आहे, यामध्ये कोणी दुमत नाही. पण आता हे प्रकरण जसं की आपण मागं दोन्ही डेट्स बघितल्या, म्हणजे मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे काही चालू आहे याचिका आणि त्यासोबत नागपूर खंडपीठामध्ये ते एकत्र याचिका आता घेत आहे आणि त्याची पुढची डेट पण तुम्हाला माहिती 25 जानेवारीला. 2 आठवड्याचा कालावधी समोरच्या पार्टीत दिलाय. कोणाला? ज्यांनी स्वतःचं म्हणणं मांडलंय किंवा आम्हाला जे 6 वर्षापेक्षा कमी ज्यांचा अनुभव आहे त्यांचं जे म्हणणं आहे, त्यांनी जे म्हणणं मांडलेलं आहे त्या म्हणण्याला ऐकून घेण्यासाठी 2 आठवड्याचा कालावधी जो आहे तर तो न्यायालयाने दिलेला आहे. मग पुढची जी डेट असेल 25 जानेवारी, त्याच्या अगोदर सरकार काय भूमिका मांडते किंवा मग ते 2 आठवड्याच्या आत ते काय भूमिका मांडते याच्याकडे आपलं लक्ष राहील. आणि या संदर्भात कुठलाही अपडेट आला तर सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूया. पण एक गोष्ट निश्चित आहे की तुमची एक्झाम होणार आहे, एक्झामवरती कुठलाही स्टे लागत नाही हे आपल्याला क्लिअर झालंय. फक्त एक्झाम आगामी शेड्यूलमध्ये होती की नाही हे बघणं थोडंसं इंटरेस्टिंग असेल, याच्यावरती आपलं बारीक लक्ष सुद्धा असेल. आता राहिला मुद्दा असा तर एक आपल्याकडे अशी एक बातमी पण आली होती मागे काही दिवस की जानेवारी महिन्यामध्ये तुमची एक्झाम अपेक्षित आहे. परंतु जेवढा आपला आतापर्यंतचा अंदाज आहे, बघा सांगायला भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटतील, पण जेवढा आपला आतापर्यंतचा अंदाज आहे हार्डली 25 जानेवारीपर्यंत तरी शासन निर्णय असल्या कारणाने एक्झामचं शेड्यूल लावतील नाही लावतील याच्याबद्दल साशंकता आहे. आणि एखादं प्रकरण जर न्यायप्रविष्ट असेल तर एक्झाम तुम्ही घेऊन टाका आणि आम्ही नंतर निर्णय देतो असा तर कोण म्हणणार नाही. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा काय की जे 3 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स वाले आहे तर त्यांची मागणी आहे की आम्हाला या एक्झाममध्ये पार्टिसिपेट करता यावं. जर त्यांची मागणी असेल तर मला वाटत नाही, हे माझं ओपिनियन आहे, मला वाटत नाही की 25 जानेवारीच्या अगोदर तुमची काही एक्झाम होईल म्हणून. त्याच्यानंतर जे काही कोर्ट निर्णय देईल त्याच्यावरती एक्झाम तुमची शेड्यूल होऊ शकते. तर त्या अनुषंगाने तुमच्याकडे वेळ आहे आणि त्याचा वारंवार मागोवा जो आहे तर तो आपण इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून कंटिन्युअसली घेत आहोत. होपसो तुम्हाला हे डाऊट क्लिअर झाले असतील नेमकं या शासन परिपत्रकामध्ये काय म्हणणं आहे. आणि पदोन्नती संदर्भात मी अजूनही चौकशी केली तर त्या पदोन्नती संदर्भातल्याही गोष्टी आल्या की सध्या पदोन्नतीचे जे काही प्रोसेस आहे ते चालू आहे, की बुलढाणा जिल्हा आहे तिथं केंद्रप्रमुख पदाची पदोन्नतीची प्रोसेस चालू आहे, त्याचीही तुम्ही माझी इन्फॉर्मेशन तुमच्या लेवलला घेऊ शकता. इग्नाइट अकॅडमी तुमच्या सोबत आहे आणि जर तुम्हाला असं वाटतं की यस आपल्याकडे अजून वेळ आहे अभ्यासाला, जे आता नवीन होते ज्यांना पुन्हा संधी भेटती या परीक्षेला बसण्यासाठीची, तर त्यांच्यासाठी एक आपल्याकडे कोर्सेसच्या माध्यमातून म्हणा किंवा टेस्ट सिरीजच्या माध्यमातून म्हणा, तुम्हाला मार्गदर्शनाच्या माध्यमातून म्हणा, सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करण्याचा छोटासा प्रयत्न सुद्धा इग्नाइट अकॅडमी केला आहे. तर इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून महाराष्ट्रातली बेस्ट ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे बघा, वेळ अजून गेलेली नाही, तर तुम्ही या टेस्ट सिरीजचा लाभ जो आहे तर तो घेऊ शकता. केंद्रप्रमुख भरतीसाठी क्लस्टर हेड केंद्रप्रमुखची ही टेस्ट सिरीज आहे. या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून 5000 प्लस प्रश्नांचा सराव तुमचा होऊ शकतो. जर तुम्ही या 5000 प्लस प्रश्नांचा सराव करताय तर हा पॅटर्न IBPS आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर मग IBPS pattern नेमकं कशा पद्धतीने प्रश्न विचारतो तशाच पद्धतीचे क्वेश्चन्स त्याच्यामध्ये फ्रेम केले. 150 प्लस टेस्ट टॉपिक वाईज असतील आणि 10 टेस्ट त्याच्यामध्ये फुल लेंथ असतील. फुल लेंथ म्हणजे तर 200 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे.
असे 200 मार्काचे 10 पेपर तुम्हाला याच्यामध्ये भेटतील, पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही मिळून 100 प्रश्न पेपर 1चे आणि 100 प्रश्न पेपर 2चे. तर त्या अनुषंगाने ही फुल लेंथ टेस्ट दोन्ही आहे, 200 प्रश्न 200 मार्क तुम्ही त्या सोडू शकता. प्राइस ठेवली 999 प्लस GST charges जे त्याच्यावरती लागतील ते. TC test prepared by IBPS expert faculty, म्हणजे फॅकल्टीनुसार आहे, as per exact IBPS pattern आणि बेस्ट क्वालिटी क्वेश्चन त्याच्यामध्ये आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती, लॅपटॉपवरती, डेस्कटॉपवरती कुठेही टेस्ट सोडू शकता. तुम्हाला जर वाटतंय आहे आपल्यासाठी बेनिफिशियरी तर तुम्ही ही परचेस करा. अदरवाईज तुम्हाला असं वाटतं की तुम्ही बाकीच्या तुमच्या शिक्षक बांधवांना कळू इच्छिता तर त्यांनाही हे पोस्टर शेअर करा. तुम्हाला दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, 8888996116 हा नंबर आहे खाली, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असा की केंद्रप्रमुख परीक्षेसाठी फास्ट ट्रॅक बॅच आपली चालू आहे आणि या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये तुम्हाला पेपर 1 हा जो तुम्हाला लाईव्ह भेटतोय, बुद्धिमत्ता आणि गणित विषयाची परिपूर्ण तयारी, 1 वर्षाच्या व्हॅलिडिटीसह 1799ला हा कोर्स तुम्हाला भेटतोय, प्लस GST charges त्याच्यावरती लागतील. Online live plus recorded batch हे PDF स्वरूपात नोट आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन्स तुमच्या याच्यामध्ये होतात. त्यानंतर तुम्हाला स्ट्रिक्टली IBPS पॅटर्ननुसार शिकवणी आहे, रोज लाईव्ह सेशन्स तुमच्या त्याच्यामध्ये कंडक्ट केले जातात आणि रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही कितीही वेळा बघू शकता. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आणि महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा यासाठी, कारण आपल्याकडे फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे. या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये पेपर 1 लाईव्ह स्वरूपात तुम्हाला भेटणार आहे, डेली लाईव्ह लेक्चर जे चालू आहे सध्या बॅचमध्ये. त्यानंतर पेपर 2 तुम्हाला पूर्ण रेकॉर्डेड स्वरूपात भेटतो आणि काही लाईव्ह कंटेंट सुद्धा तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून आम्ही प्रोव्हाइड करत असतो. तो ही इग्नाइट टीम आहे आणि याच्यामध्ये IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला पूर्ण शिकवणी भेटते. तर याची फीज आहे बघा मित्रांनो 3499 प्लस GST charges, validity भेटते 1 वर्षासाठी. याच्यामध्ये अनलिमिटेड व्ह्यूज आहे, म्हणजे तुम्ही ते लेक्चर्स कितीही वेळा बघू शकता. होपसो आपण असं कन्सिडर करूया की 2 महिन्याचा जरी कालावधी तुम्हाला भेटतो, 1-2 महिन्याचा, तरी तुमची परिपूर्ण तयारी याच्या माध्यमातून होऊ शकते. तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की इग्नाइट अकॅडमी ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि त्या ॲप्लिकेशनवरनं तुम्ही डायरेक्टली हे कोर्स जे तर ते परचेस करू शकता. असं ॲपचं तुम्हाला याला हे दिसेल, प्ले स्टोअरला गेलं तर अशा पद्धतीचं तुम्हाला साईन दिसेल, हे इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन. ठीक आहे. So thank you so much all of you. यानंतरचे अपडेट सुद्धा मी तुम्हाला वारंवार देण्याचा प्रयत्न करेल. See you next lecture. धन्यवाद.